नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मशरुम बिर्याणी. इथे मी चार कांदे घेतलेले आहेत, हे असे लांब लांब कापून घेतलेत. हे आपल्याला सगळ्यात पहिले तळून घ्यायचे आहेत. तर बरिस्ता म्हणतो आपण, तो हा आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. तर हे ताट बाजूला ठेवते. इथे मी साधारण दीडशे ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. हे मी अर्धा तास झाले पाण्यामध्ये भिजत ठेवलेत. हे आपण बाजूला ठेवूया. इथे आपण घेतोय मेन म्हणजे मशरूम. तर हे जे मशरूम हे असे आहे, तर आपल्याला हे मी बाकी काढलेच सगळे, हे दांडा काढून घ्यायचा आहे असा, आणि एकाचे फक्त आपल्याला दोनच भाग करायचे आहेत. मशरूम एकदम फ्रेश घ्या, जास्त काळे घेऊ नका, नाही तर मग चव नाही चांगली लागत. हे दांडा काढून घ्यायचा आणि बा हे असं कापून घ्यायचं. आता हा बाकीचा मसाला मी तुम्हाला दाखवते. पहिले आपण कांदा फ्राय करून घेऊया. ते बघा, आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलंय. तर आपण आता हा हाय फ्लेमवरती कांदा आपण तळून घेऊया. पण दोन लॉटमध्ये तळू, अर्धा आधी टाकलाय. सारखा हलवायचा नाही, मध्ये मध्ये थोडासा हलवून बघायचा. इथे आपला कांदा लालसर व्हायला लागलाय. अजून थोडा याचा पूर्ण कलर बदलला पाहिजे. थोडा लालसर झालाय, <clears throat> जास्त ठेवला तर तो अजून काळा होईल. तर आपण आता या स्टेजला तो काढून घेऊया. तो गार झाल्यावरती होईल मोकळा. आता आपण हा दुसरा आहे हा तळून घेऊया. गॅस मी कमी केला होता, तर आता आपण परत वाढवूया. आपल्या पहिल्या लॉटला थोडा वेळ लागला कांद्यातला, कारण तेल तेवढं गरम नसेल. पण आता हा दुसरा लॉट पटकन झालाय.
मी बाजूच्या गॅसवरती भातासाठी पाणी ठेवलं आहे, मी नंतर इकडे घेते, मग तुम्हाला दाखवते. अजून गरम होतंय ते पाणी. आणि आपल्याला हा भात मोकळा करून घ्यायचा आहे, तर पाणी जास्त ठेवा. मी मोजून काही ठेवलं नाही, साधारण दीडशे ग्रॅम माझे तांदूळ आहेत, तर मी अंदाजे पाणी घेतले. दुप्पट तिप्पट पाणी, पाणी जास्तच घ्यायचं, राहिलं तरी आपण नाहीतरी ते टाकूनच देतो. तर भात मोकळा होतो त्याच्यामध्ये. याआधी मी चिकन Biryani, मटन बिर्याणी पण टाकलेली आहे, तुम्ही ती पण बघू शकता. यावेळेला मशरूम बिर्याणी करतोय. हे बघा, छान लालसर व्हायला लागलाय. तर आपण काढून घेऊया. गॅस बंद करते. हे बघा, इथे आपला कांदा छान तळून झालेला आहे. आपण ह्याला बाजूला ठेवूया. कढई उतरून बाजूला ठेवू. इथे पाणी आपण उकळायला ठेवलंय, तर त्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊया. इथे मी दोन तमालपत्र घालते, एक दालचिनीचा तुकडा आहे, एक मसाला वेलची आहे, स्टार आहे, स्टार फूल, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरी आहे आणि शहाजीर आहे एक चमचा. ते घालूया मीठ. मीठ जास्तच घाला, कारण भाताला लागलं पाहिजे ते. तर आपण या पाण्याला उकळी येऊ देऊ चांगली. इथे तुम्ही लिंबाची फोड पण घालू शकता किंवा थोडा लिंबाचा रस पण घालू शकता. तर मी रसच घालतीये, साधारण एक चमचा आहे.
आता हे पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण मशरूम मॅरिनेट करून घेऊ. इथे बघा, हे मी दोनशे ग्रॅम मस मशरूम घेतलेत, एक पॅकेट ते दोनशे ग्रॅमचंच येतं. आता आपण त्यामध्ये घालूया एक गाजर घेतलंय, हे फ्रेश मटार आहेत. हे माझ्याकडे मागच्या वर्षीचे ओले काजू होते, खूप छान राहिले ते, डीप फ्रीझरमध्ये ठे चांगले राहतात, तर ते आपण हे काजू घालूया. दोन मिरच्या मध्ये अशा चिरून घेतल्या त्या घालूया. मूठभर पुदिना, कोथिंबीर. तुमच्या आवडीची भाजी तुम्ही कमी जास्ती करू शकता, तुम्हाला आवडत असेल तर दुसरी मक्याचे दाणे बिणे काय तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता. इथे आपण घालूया हा तळलेला कांदा. इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे देठं हे मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, ते आपण घालूया. आपण घालूया हळद, लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड, घालूया गरम मसाला आणि Biryani मसाला. यामध्ये घालूया दही, चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे चमच्याने ते काही नीट मिक्स होणार नाही, आपण हातानेच मिक्स करून या घेऊया. हे आपल्याला असं जास्त वेळ झाकून नाही ठेवायचं आहे, मी लगेच कढई ठेवते, कारण मग ते पाणी सुटेल आणि मशरूमचं पण पाणी आणि हे पण पाणी आटायला मग खूप वेळ लागतो. आपण लगेच परतायला घेऊया. छान मशरूमला कोट झाला आहे सगळा मसाला. इथे बघा, आपल्या भाताच्या पाण्याला भात टाक शिजण्याकरता पाणी जे ठेवलं त्याला छान उकळी आली आहे. तर आपण त्याच्यामध्ये तांदूळ घालूया. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला, जास्त हलवायचा नाही, नाहीतर तांदूळाचे. माझ्याकडे हा साधा बासमती आहे, तुम्ही चांगल्या क्वालिटीचा पण वापरू शकता.
आपण याला छान उकळी येऊ देऊ. इथे बघा आपला तांदूळ एकदम छान उकळतोय पाण्यामध्ये, छान झालाय. फक्त ह्याचे दोन तुकडे झाले का आपण काढून घेऊया. बाकीचा आपला नंतर मग वाफेवरती शिजणार आहे. तर आपण आता हे पाणी आहे हे गाळून घेऊ. गॅस बंद करते. हे बघा आपण पाणी पूर्णपणे गाळून घेतलंय. चाळणीमध्येच राहू देऊ भात, नंतर काढून घेते. आता आपण मशरूम परतायला घेऊया. ते मी ती आपण जे गा कांदा तळला होता तीच कढई ठेवली आहे, त्याच्यातच तेल, ते जे वापरलेलं तेल आहे तेच घेतलंय. आपण त्यामध्ये घालूया हे मशरूम. थोडंसं तापू द्या कारण गार झालंय जरा. इथे मी थोडंसं दूध घेतलंय आणि त्यामध्ये थोडे केसरचे धागे टाकले, ते आपण नंतर आपल्याला लागणार आहेत, ते भिजवून ठेवलेत. आपल्याला गॅस मोठ्यावरच परतायचं आहे, नाहीतर ह्याचं खूप पाणी सुटेल आणि आटायला वेळ लागेल आपल्याला. एवढी छान होते ही Biryani, तुम्ही नक्की करून बघा. व्हेजवाल्यांना एक चांगलं ऑप्शन आहे, जे नॉनव्हेज खात नसतील त्यांना. आपला भात पण एकदम मोकळा झाला आहे, सडसडीत एकदम. आणि भाजी तर ही एवढी मस्त दिसतीये.
हे बघा, आपली भाजी एवढी छान झाली आहे. अजून थोडीशी तिला आटू देऊ आपण, पाणी जरासं त्याच्यातलं मोकळं. आज आपण Biryani मातीच्या भांड्यात करतोय. मी आता गॅस बंद केला आहे. आपली कोरडं झालंय बऱ्यापैकी. आपण आता ह्या भांड्यामध्ये Biryani लावतोय. तर खाली खाली घालूया भाजी. हे बघा, आपण ह्या हंडीमध्ये लावतोय. इथे आपण घालून घेऊया भाजी. अर्धी भाजी घालतीये, त्यावरती घालतोय भात, घालतोय कोथिंबीर, थोडा पुदिना, घालतोय थोडासा Biryani मसाला, तळलेला कांदा आणि आपण हे जे केशरचं करून ठेवलेलं दूध आहे ते आपण घालतोय. आता आपण जी राहिलेली भाजी आहे ती परत त्याच्यावर घालून घेतोय. आता आपण जो राहिलेला भात आहे तो घालतोय. परत आपण यावर घालतोय हा तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना. सेम आपण जे पहिल्या लॉटला केलं तसंच करायचं आहे. हे उरलेलं केशरचं दूध सगळं घालून द्यायचं आहे आपल्याला. थोडासा Biryani मसाला स्प्रिंकल करायचा आहे आणि आता आपल्याला हे दम द्यायला ठेवून द्यायचं आहे. इथे आपण गॅस चालू केला आहे, खाली तवा ठेवला आहे, त्याच्यावरती आपण हे भांडं ठेवलं आहे मातीचं. आता मी काही ते बाजूनी पीठ लावत नाही आहे, हे ताट घट्ट बसतं माझ्या ह्याला, या भांड्याला. तर आपण ह्याच्यावरती वजन ठेवूया.
आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं आपण याला दम देऊन घेऊ. किंवा तुम्ही हे जर नसेल करायचं तर इथे कणिक आपली मळून त्याला चारी बाजूनी लावू शकता किंवा सिल्वर फॉईलचा पेपर पण लावू शकता. तर मी हे असं साधंच केलं आहे. तर आपण पंधरा वीस मिनिटांनी बघूया. हे बघा, इथे आपली मशरूम बिर्याणी तयार झाली आहे. खूप छान सुगंध सुटला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, एक एक दाना ना दाना मोकळा झाला आहे भाताचा. इथे बघा, आपली मशरूम बिर्याणी तयार झाली आहे. ही तुम्ही नक्की करून बघा. जे लोक नॉनव्हेज खात नसतील त्यांना हे खूप चांगलं एक ऑप्शन आहे आणि खूप छानच लागते. तुम्हीही करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.